Nasir electronics mobile computer furniture e bike भांडी सेंटर सलगरे. लग्न समारंभासाठी लागणारी भांडी, संसार सेट, फर्निचर, मेकअप सर्व साहित्य 30 टक्क्यांपर्यंत डिस्काउंट. तसेच जुने आणून द्या, नवीन घेऊन जा. तसेच आमच्या सेवेत आता सलगरेत ई बाईकची अधिकृत भव्य शोरूम. इलिगो कंपनीची ई बाईक, तेही फक्त 40,000 रुपयांपासून पुढे. 60 ते 70 किलोमीटरच्या मायलेजसहित एक वर्षाची वॉरंटी, 4 ते 5 हजार रुपयांचा भरघोस डिस्काउंट. आमच्याकडे उधारी सुरू आहे. तसेच बजाज फायनान्सची सोय उपलब्ध. कोणताही जुना फ्रीज, टीव्ही, सोफा, कपाटावर एक्सचेंज ऑफर. आमचा पत्ता: Nasir electronics and mobile shoppe, computer e bike भांडी सेंटर, पोस्ट ऑफिस समोर, सलगरे.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा SANGLI UPDATE.
बेळंकीत ग्राम महसूल अधिकारी व कोतवाल रंगेहात लाच घेताना अटकेत. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाची धडक कारवाई. मिरज तालुक्यातील बेळंकी गावात महसूल विभागातील कर्मचाऱ्यांवर लाचखोरीचा कलंक लागला आहे. नुकतेच इथे रुजू झालेले ग्राम महसूल अधिकारी तलाठी विद्यासागर चव्हाण आणि कोतवाल राजू वाघमारे यांना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने ACP आज दिनांक 3 जुलै रोजी दुपारी 2500 रुपयांची लाच स्वीकारताना रंगेहात पकडलं. ही कारवाई दुपारी 1:30 वाजण्याच्या सुमारास करण्यात आली आहे. प्राप्त माहितीनुसार एका नागरिकाने आपल्या नोंदणीसाठी कार्यालयात अर्ज केला होता. सदर नोंदणीसाठी संबंधितांनी थेट 2500 रुपयांची मागणी केल्याची तक्रार येथे स्थानिक नागरिकाने लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे केली होती. या तक्रारीवर कार्यवाही करत विभागाने सापळा रचून ही कारवाई केली. लाचलुचपत प्रतिबंधक विभाग सांगलीच्या पथकाने ही योजना अत्यंत गोपनीयतेने राबवली. तक्रारदाराच्या मदतीने सापळा रचण्यात आला. ठरलेल्या वेळेनुसार तक्रारदार कार्यालयात गेला असता तलाठी चव्हाण आणि कोतवाल वाघमारे यांनी लाच स्वीकारली. त्याचवेळी विभागाच्या अधिकाऱ्यांनी धाड टाकत दोघांनाही ताब्यात घेतलं. विशेष बाब म्हणजे तलाठी विद्यासागर चव्हाण यांनी बेळंकी येथे काहीच दिवसापूर्वीच कार्यभार स्वीकारला होता. मात्र काही दिवसातच त्यांच्यावर लाच प्रकरणी कारवाई झाली आहे, ज्यामुळे महसूल खात्यात खळबळ उडाली आहे. गावातील लोकांमध्येही तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. सध्या दोघांवर भ्रष्टाचार प्रतिबंधक कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून लाचलुचपत प्रतिबंधक विभाग त्यांच्यावर चौकशी करत आहे. संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांनी घटनास्थळाची पाहणी केली असून पुरावे गोळा करण्यात आले. या कारवाईमुळे गावकरी आणि शेतकऱ्यांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. गावात शासकीय कामासाठी लाच द्यावी लागते, ही बाब निंदनीय असून दोषींवर कठोर कारवाई व्हावी अशी मागणी स्थानिकांनी केली आहे.